रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
यदा कदाचित तो परमात्मा यत यत प्रसंगी आपल्या भक्तीपोटी, भगवंत भक्ताच्या प्रेमापोटी, वात्सल्यापोटी तो जगाचा मालक असणारा भगवान श्रीकृष्ण परमात्मा वेळ प्रसंगी आपल्या भक्ताचं उष्ट सुद्धा खायचा. काही माणसांनी, काही तत्वज्ञानांनी, काही विचारवंतांनी या गोष्टीला विरोध केला. जगाचा मालक आहे आणि तो भक्ताचं खातो का? तो त्या गोपाळांचं उष्ट खातो का? आमचं तर म्हणणं आहे की आतापर्यंत देवानं कुणाचं उष्ट खाल्लंच नाही. मग मात्र तुकोबारायांना थोडं पाठीमागच्या वाङ्मयाची पानं चाळावी लागली. तुकोबारायांनी थोडासा विचार केला, अरे अरे म्हणजे थांबा, तुम्हाला सांगतो देवाने उष्ट खाल्लं का नाही ते. विठाला विठाला. चला म्हणले महाभारतामध्ये आता थोडस धावतो घेतो. भगवान कृष्ण परमात्मा शिष्टाई करण्यासाठी कौरवांच्या दालनामध्ये गेले. दुर्योधनाने यथोचित स्वागत केलं. शेवटी भगवंताची शिष्टाई असफल झाली आणि मग मात्र भगवंताला राग आला आणि भगवान कृष्ण परमात्मा तिथून जायला निघाले. भीष्माचार्याने वाट अडवली. देवा, दुर्योधनाचं असं म्हणणं आहे की जाताना त्यांनी जो प्रसाद तुमच्यासाठी केलेला आहे तो तुम्ही ग्रहण करा. पंचपक्वान्नाचा बेत केलेला होता. भगवान कृष्ण म्हणाले, दुर्योधन हा अहंकार आहे आणि अहंकाराच्या घरचं जर मी अन्न प्राशन केलं तर माझंही शरीर अहंकाराने लुप्त होईल. म्हणून तात मी त्या दुर्योधनाच्या, कपटी दुर्योधनाच्या घरी जेवणार नाही. इथून चिंतन आहे बघा, कुणाच्या घरी जेवावं याची सुद्धा मर्यादा शास्त्राने घालून दिली. ज्याच्या अंतकरणामध्ये भोळा भाव भक्ती असेल, निश्चलत्व असेल, निर्ममत्व असेल, त्याच्या घरी जेवायला काही हरकत नाही. भक्त तो मग तो कोणत्याही अतीमध्ये जन्माला आलेला असला तरीही अहंकार ज्याच्या घरामध्ये नांदत आहे ना त्याच्या घरचं मी जेवणार नाही. भीष्माचार्याने पुन्हा हात जोडले, म्हणजे दुर्योधनाचं नका खाऊ, माझ्या तरी घरी चला. भीष्माचार्य, तुमच्यासारखा श्रेष्ठ भक्त या जगतावरती निश्चयाचा महामेरू आपण ज्याला म्हणतो भीष्म, तुमच्यासारखा भक्त या भूमंडलावरती नाही. पण तुमच्या घरी मी जेवायला आलो असतो, पण तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीतरी माझा भक्त माझी आतुरतेनं वाट पाहताय.
उद्धवांना घेऊन भगवान कृष्ण परमात्मा विदुर काकाच्या घरी गेले आणि विदुर काकाच्या घरी कन्या खाल्ल्या, पण दुर्योधनाच्या घरी पंचपक्वान खाल्ले नाही. दृष्टांत संपला. तुकोबारायांनी तुकोबारायांना लोकांनी अडवलं, थांबा म्हणले महाराज थांबा, तुम्ही उष्ट खायचं सांगितलं होतं त्याचं प्रमाण सांगा, विदुर काकाच्या घरी जेवला हे सांगू नका. असं विठ्ठल विठ्ठल. तुम्ही जे उदाहरण सांगता ते घरी जाऊन जेवलेले, अनेकाच्या घरी जेवला हे प्रमाण आम्हाला माहिती आहे ना. नामदेवरायांच्या घरी सुद्धा भगवंतांनी जेवण केलं. नाम्या सवे जेवे नवे संकोचित, ज्ञानियाचे विंत अंगी ओढी. अनेक प्रमाण पाहता येतील. सोबत जेवलेली सुद्धा प्रमाण आहेत, पण उष्ट खाल्लेलं कुठं आहे का सांगा. तुकोबारायांनी अधिक न वेळ घालता महाभारतातून बाहेर काढलं आणि रामायणात नेऊन पोहोचवला. म्हणजे उष्ट खाल्लेलं प्रमाण तुम्हाला सांगतो. भगवान श्री रामचंद्र प्रभूची वाट पाहत असलेली शबरी रोज भगवंताची वाट पाहायची, कारण प्रभू रामचंद्राने सांगितलं होतं एक दिवस तुझ्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. देवाने आपल्या घरी यायचं म्हणावं इतकी श्रेष्ठ भक्ती आपली झाली पाहिजे. गुरुने आपल्या घरी यायचं म्हणावं इतकी श्रेष्ठ आपली भक्ती झाली पाहिजे. सामान्य व्यवहार आपल्याला शास्त्राचा असा सांगतो, गुरुने शिष्याकडे जावं का शिष्याने गुरुकडे जावं? शिष्य हा आघात आहे. शिष्याने गुरुकडे गेलं पाहिजे हा नियम आहे, शिष्याने गुरुकडे गेलं पाहिजे हा दंडक आहे. पण एखादा का गुरु आपल्या शिष्याकडे आवर्जून जात असेल तर त्याच्यामध्ये भेद नसून, कुठलीही त्रुटी नसून त्या शिष्याचा अधिकार तेवढा आहे असं समजून घ्या. विठ्ठल. अनेक पुराण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. शबरीला सांगितलं होतं मी तुझ्याकडे येईन, देवाने आपल्या घरी यावं बरं का, यावं. शबरी वाट पाहायची. ज्या मार्गाने प्रभू रामचंद्र येतील तो मार्ग माहिती नव्हता. प्रत्येक मार्ग झाडून सडा समार्जन करून ठेवायचा. प्रभूला आल्यानंतर त्यांचं स्वागत म्हणून सुंदर सुंदर फुलं गोळा करून जमा करून ठेवायची. देवाला आल्यानंतर काहीतरी अल्पोपहार द्यावा, काहीतरी खायला द्यावं म्हणून नाना प्रकारची फळं जमवून ठेवायची. त्याच्यामध्ये विशेष वर्ताना सांगितलं जातं की शबरीच्या घराजवळ बोराचं झाड होतं. ती बोरं शबरीने रोज त्या फुलांच्या परडीसोबत जमा करून ठेवायची. देव आल्यानंतर सर्वात अगोदर देवाला बोर खायला मी देईन.
शबरीच्या मनामध्ये एका दिवशी संदेह असा निर्माण झाला, मी एखादं बोर जर देवाला खायला दिलं आणि ते जर देवाला आंबट लागलं तर देव माझ्यावरती रुष्ट होतील. मग त्या शबरीनं, आता शबरीची वर्णव्यवस्था आणि शबरीची देह अवस्था जर सांगितली तर शबरी म्हणे, आता ती भिल्लाची मुलगी होती, भिल्ल म्हणजे आदिवासी, भिल्लाची मुलगी होती. तिनं कधी दात घासायचे नाहीत, कोणतं कोलगेट वापरायचं नाही, कधी संतूर साबण लावून आंघोळ करायची नाही. आठ आठ दिवस दात घासायचे नाही, त्याच दाताने त्या बोराचा टवका काढायचा. महाराज, ते बोर गोड आहे का हे बघायचं, गोड असेल तर परडीत टाकायचं आणि गोड नसेल तर टाकून द्यायचं. बराच काळ निघून गेला. शबरीला वाटू लागलं, कब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. कधी माझे रामचंद्र प्रभू येतील. आस पाहिजे भक्तीची, त्याच्याशिवाय देव भेटत नाही. तुम्ही जर म्हणत असेल पंढरीश परमात्म्याला, पांडुरंगाला, महादेवाला एखादा नारळ फोडलं की दुसऱ्या दिवशी दर्शन होईल, नाही महाराज. अख्खे आयुष्य युग निघून गेली तरी त्या परमात्म्याची प्राप्ती होत नाही. अनेक प्रमाण आपल्याला त्याच्यामध्ये वेळ घालत नाही. एक दिवस शबरीची आर्त इच्छा भगवंतांनी जाणली आणि शबरीच्या त्या कुटियामध्ये प्रवेश केला. जे काही आदरातिथ्य शबरीनं केलेलं होतं ते सगळं स्वीकारलं आणि शेवटी जी बोरं खायला दिली ती सुद्धा भगवंतांनी खाल्ली. महाराज जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जसं त्या शबरीची उष्टी बोरं त्या ठिकाणी भगवंतांनी खाल्ली, तसं गोकुळामध्ये त्या गोपाळांचं उष्ट खाल्लं. आता गोवळी खाय त्यांची उष्टावळी. गोपाळांना पाहिल्यानंतर परमात्मा त्यांचं उष्ट खातो. उष्ट याचा अर्थ काय सांगा बरं बाबा? उष्ट म्हणजे कशाला उष्ट म्हणतो? गोपाळांच्या तोंडातलं भगवंतानी आपल्या तोंडात घालावं याला उष्ट म्हणतात. आदरणीय महाराज या ठिकाणी मुडेगावकर महाराज उपस्थित आहेत. गीतेनं आपल्याला उष्ट खायला सांगितलं का नाही सांगा? नाही. शास्त्र आपल्याला उष्ट खायला सांगत नाही. तुम्हाला थोडा अर्धा श्लोक मी आठवून देतो, पुढचं मला सांगा. उच्चिष्टमपि चामेध्यम भोजनम तामस प्रिया यात यामंगतरसम, अशी काही सुरुवात आहे. उच्चिष्टमपेचा आपल्याला पाहिजे तेवढं मिळालंय, आता पाचचं नाही आठवलं तरी चालेल. उच्चिष्टमपेचा मेध्यम भोजनम तामस प्रिया. उष्ट खाणं म्हणजे तामसी प्रकारचं खाणं आहे, म्हणून त्याचं उष्ट खाणं हे वर्ज्य असावं. विठाला पूर्ण श्लोक यात यामंगत रसम पोती पर्युषितैंच यत उच्चिष्टमपि चामेध्यम भोजनम तामस प्रियः. उष्ट खाणं शास्त्राला मान्य नाही, पण थोडं तिथं कंस बघा. आता भारतीय दंडविधान साहेब इथं बसलेले आहेत, जरी आपला कायदा कडक असला तरी भाऊ त्याला पळवाटा आहेत का नाही? तसं शास्त्र कितीही कडक असलं तर कलियुगामध्ये माणसाने त्याला पळवाटा काढल्या. त्रेतायुगामध्ये, सतयुगामध्ये, द्वापार युगामध्ये पळवाटा नव्हत्या, पण कलियुगामध्ये माणसानं त्या सुद्धा कायद्याला पळवाटा काढल्या. बघा अलीकडचा काळ, आमच्या लहानपणी अगदी आमच्या आईचंच उदाहरण द्यायला झालं तर एकादशी असायची. आता ते काय कष्ट होते ते त्याचं काही उहापोह इथं करत नाही, पण एकादशी असली, आता बरीच मंडळी जुनी आहेत, भाऊचं वय आठ ऐंशी वर्ष आहे, भाऊ जुना काळ आठवा, एकादशीला आपल्याला किती फराळाला मिळत होतं तुमच्या काळात? फक्त भगर, नाहीतर शेंगदाणे आणि गुळ. आता जर मी प्रकार सांगितले तर एकादशी माणसं जे धरत नव्हते ते धरायला लागतील. एका माणसाला विचारलं, काय हो तुमची निष्ठेची एकादशी देते? हो म्हणला महाराज, एवढी माझी कडक एकादशी असते, उठल्या उठल्या मला एक गिलास दूध लागतं, दहा वाजता जरा भगरीचा भात, बारा वाजता रताळ्याची खीर, एक वाजता जरा तिखट असा साबुदाणा, तीन वाजता दोन तरी सफरचंद खाल्ल्याशिवाय झोप लागत नाही दुपारची. काय गुरुजी याला उपवास म्हणायचं का काय म्हणायचं? ही आपली कलियुगातली व्यवस्था, ही पळवाट काढली आपण. आणि जरा आता मी विपर्यासानं सांगत नाही किंवा कुठंतरी एखाद्या भागाला दोष देऊन सांगत नाही, जरा उदगीर अहमदपूर साईडला गेलात तर माणसं गुरुवार शुक्रवार सोमवार सोमवार सोडून गुरुवार शुक्रवार नियमाचे शनिवार करतात, तिकडं पोहे सुद्धा उपवासाला चालतात. नाही, त्यांना आपण काही दोष द्यायचा नाही, पण त्यांनी काय केलं, शास्त्राला थोडीशी पळवाट काढली, हे मला सांगायचंय. विठाला विठ्ठल. हो, उष्ट खाणं हे शास्त्राला मान्य नाही, पण अलीकडच्या काळात आपण त्याला पळवाट काढली. कोणती पळवाट काढली? काही नियम असे आहेत, उष्ट खाऊ नये, पण आपल्या लेकराचं आपल्या आईनं उष्ट खाल्लं तरी शास्त्राला ते ग्राह्य आहे. आहे का नाही सांगा? आहे. आणखीन त्याच्या पुढे जाऊन सांगू, किती वर्षापर्यंत आपल्या लेकराचं आपण उष्ट खाल्लं पाहिजे? किती वर्षापर्यंत? हो, जोपर्यंत त्याला यौवन अवस्था, कुमार अवस्थेतून तो प्रौढ अवस्थेमध्ये जात नाही, म्हणजे अठरा वर्षापर्यंत त्याचं उष्ट खाल्लं तरी चालतं. त्याच्या पुढं आईनं सुद्धा आपल्या लेकराचं उष्ट खाल्लेलं शास्त्राला मान्य नाही. उलट आईनं लेकराचं उष्ट खाल्लं तर चालतं, पण लेकरानं आईचं उष्ट कदापि खाता कामा नये, हे शास्त्र आहे. आता ते वात्सल्यापोटी प्रेमापोटी आपलं काही चालतं, त्याचा भाग नाही राहत, म्हणजे पळवाट काढली आपण ते मान्य. पुढे जाऊ, नवऱ्यानं बायकोचं उष्ट खावं का बायकोनं नवऱ्याचं उष्ट खावं? मला तेवढा अनुभव नाही, मला फक्त आता दहा वर्ष झालीत लग्न होऊन. बोला, फक्त लग्ना दिवशी, हे आता पळवटच आहे बरं का, हे काय शास्त्र ह्याला आधार नाही कुठं, पण लग्ना दिवशी दोघंही एकमेकाचं उष्ट, ते जेवण असतं की वाढलेलं ताटात. आता तर काय ते पद्धत वेगळी आली आहेत, मला ते सांगून आपला वेळ आपला कमी करायचा नाही, पुढेही बहुत करणे आहे, आहे की नाही? पुढे प्रसंग बरेच सांगायचे, पण शक्यतो सत्यव्रत पत्नी धर्म जर आपला स्वीकारायचा असेल, पती पातिव्रत्य आपलं जर पावित्र्य ठेवायचं असेल तर कदापि आपल्या नवऱ्याला आपलं उष्ट खाऊ घालायचं नाही, हे शास्त्र आहे. आणि खाऊ नये. आणखीन थोडं गमतीनं सांगतो बरं का, जावयाचं कधी उष्ट खायचं नाही. ते बघा त्याची शिक्षा इथंच आहे बरं का, इथंच. जावयाचं उष्ट खाल्लं की जुने माणसं आमची म्हणायची मान अशी हलते. आता कुणाची हालत असेल तर त्याच्याकडे बघू नका. महाराज, उष्ट खाणं जर शास्त्राला मान्य नसेल तर देवानं उष्ट का खाल्लं सांगा? याचं कारण आहे तो परमात्मा या जगाचा बाप नाही ना, या या लागे मी पिता, जगडंबर हे माता आणि अपत्य पंडू सुता. ओवी सांगा मला. या कारणे मी पिता, जगाचा मालक कोण आहे, जगाचा पिता कोण आहे तर तो परमात्मा आहे. जगाची आई कोण आहे तर तोच परमात्मा आहे. आई या संबंधाने आपल्या लहान भक्तरूपी लेकराचं उष्ट खायला शास्त्राने थोडीशी मान्यता दिलेली आहे. म्हणून त्या परमात्म्याने शबरीचं उष्ट खाल्लं, त्या परमात्म्याने गोपाळांचं सुद्धा उष्ट खाल्लं. पाहता गोवळी खाय त्यांची उष्ठावळी. पुन्हा एक मनामध्ये संदिग्ध रूपी प्रश्न निर्माण होतो, देवा देवानं खायचं तर चांगल्याचं तर खावं की, ज्याच्याकडे संपत्ती ऐश्वर धन आहे ना, जो श्रीमंत आहे, ज्याच्याकडे एक कोटीचा बंगला आहे, दोन तीन कोटीची गाडी आहे, ज्याच्याकडे दहा पाच किलो, बोला बोला तुमच्या मनातलं बोलत राहायचं, त्याच्याकडे एवढं मोठं सोनं आहे, त्याच्या तरी घरी देवाने खावं. गोपाळांचं काय अवस्था आहे का त्यांची? हा, अंगाला त्यांच्या अंगाचा वास घेतला त्या गोपाळांचा तर सगळ्या घुरट घाणीचा वास येतो, दुधाचा वास येतो, दह्याचा वास येतो, तुपाचा वास येतो त्यांच्या अंगाला. आणि अशा गोपाळांचं देवाने उष्ट खावं. ज्या देवाची लक्ष्मी ऐशी जयाची दासी जयाचे नाम पापन अशी, असं त्याचं सौभाग्य आहे, है ना.
त्या परमात्म्याने त्या गोपाळांचं उष्ट खावं. एवढे ते गोपाळ चांगले आहेत का? ते गोपाळे चांगली शहाणी, जेवे चक्रपाणी ते सवे. महाराजांनी वर्णन केलं, तो परमात्मा आहे. यदा कदाचित अहंकाराच्या घरी तो जाणार नाही, अहंकाराच्या हातचं तो खाणार नाही. पण ज्याच्या अंतकरणामध्ये शुद्ध भाव आहे, फक्त तो परमात्मा शुद्ध भाव बघूनच सगळी क्रिया करतो, एवढं लक्षात ठेवा. विठ्ठला.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.